आंब्याचा सीझन आला की आपण अनेक प्रकारचे आंबे बाजारात बघतो, तर त्यापैकी आज आपण जाणून घेणार आहे मल्लिका या आंब्याबाबत. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की आपल्या बागेत मल्लिका या जातीचे आंबे कसे लागलेले आहेत. मल्लिका ही जात रेग्युलर बेरिंग आहे, हायब्रिड व्हरायटी आहे. मल्लिका, नीलम आणि दशेरी याचा क्रॉस करून बनवलेली जात म्हणजे मल्लिका. मल्लिकाची साईज, मल्लिकाचा रंग, मल्लिकाची चव, मल्लिकाचं वजन, टनेज हे खूप चांगलं आहे. ज्याप्रमाणे मल्लिका वरतून पिवळा दिसतो त्याचप्रमाणे तो कापल्यानंतर सुद्धा पिवळा दिसतो. साईज त्याची खूप मोठी, लांब, दिसायला आकर्षक असा हा आंबा आहे आणि रेग्युलर बेरिंग आहे, दरवर्षी येतो. इतर ज्या व्हरायटी आहेत त्या अल्टरनेट बेरिंग. आणि पिकल्यानंतर त्याचा रंग कसा होतो हे पण मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. हे माझ्या बागेतले आंबे आहेत, पिकल्यानंतर तो कसा दिसतो, त्याचा रंग कसा आहे हे आपण प्रत्यक्ष बघा. मी प्रत्यक्ष तुम्हाला ह्या आंब्याचं पिकल्यानंतर बघा, बघा किती सुंदर. म्हणजे जर मार्केटमध्ये तुम्हाला जर हा आंबा दिसला तर त्याचा रंग इतका आकर्षित करतो आणि पूर्ण बॅगिंग केलेला आंबा होता, त्याच्यामुळे तुम्ही जर बघितला तर कुठल्याही प्रकारचा त्या आंब्यावर डाग दिसणार नाही तुम्हाला, पूर्ण क्लीन आंबा. आणि बघू शकता की तो जवळपास अर्धा फुटाचा, पूर्ण हातावर बसतो इतका मोठा आंबा आहे. वजन त्याचं 1 किलोपर्यंत जात आहे. आता हे जितकी फळं झाडावर असतील त्यावर अवलंबून असतं. जर तुम्ही थिनिंग करून ठराविक फळं जर ठेवली तर हा 1 किलोच्या वरती जातो. साधारण 450 ते 500 ग्रॅमपर्यंत हा आढळतो. आणि जर फळं कमी असली तर हा 1 kgपर्यंत जातो. आणि बॅगिंग तुम्ही जर केला तर अशा प्रकारचा सुंदर कलर, सुंदर रंग आणि टनेज, रेग्युलर बेरिंग यामुळे हा आंबा चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन देतो. दसेरी आणि नीलमचं क्रॉस असल्या कारणाने याचे जेनेटिक गुण आहे, अनुवंशिक गुण आहेत, ह्या दोन आंब्यांचे आहेत. याचा अर्थ काय, तर तुम्ही जर नीलम बघितला तर नीलम कधी येतो, थोडा उशिरा येतो.
नमस्कार मित्रांनो, आपण प्रत्यक्ष बघूया की मल्लिका आंब्याची साईज
केशर कधी, दशेरी कधी येतो, तर थोडा उशिरा येतो. तर त्यामुळे याच्यात जे जेनेटिक जे प्रॉपर्टीज आहेत ह्या दसेरी आणि नीलमच्या आहेत.
किती इंच आहे. तर आपण पट्टीने मोजूया, प्रत्यक्ष बघूया.
त्यामुळे हा पण तुम्हाला 10 जूनच्या दरम्यान, 10 ते 15 जूनच्या दरम्यान आलेला दिसतो.
बघा मित्रांनो, प्रत्यक्ष पूर्ण दाखवतो.
आणि काही भागात UP Bihar ह्या भागात हाच आंबा तुम्हाला 10 जुलैच्या दरम्यान सुद्धा दिसतो.
हे बघा, एंडपर्यंत तर घ्यावंच लागेल. ह्या झाला एंड. एंड नंतर तुम्ही जर बघितला मल्लिका 19 इंच, म्हणजे अर्धा फुटापेक्षाही मोठा मल्लिका.
आणि बघू शकता की 19 सेंटीमीटर, 19 सेमी इतकी त्याची लांबी आहे
त्याची रुंदी बघूया, रुंदी
आणि त्याची
त्याची जवळपास 8.5 इंच आहे.
रुंदी 8 सेमी, 8 सेमी आहे.
सॉरी, 8 इंचापर्यंत मल्लिका आहे, 8 इंच रुंदी, 8 इंच आणि लांबी
म्हणजे अशा प्रकारे तुम्ही जर बघितलं तर इतकं सुंदर त्याची लांबी आहे, साईज आहे, चव आहे, आकर्षक रंग आहे आणि अशा प्रकारे हा महाराष्ट्रात खूप चांगल्या प्रकारे येतो.
20. हे बघा, एंडपर्यंत 20 इंचापर्यंत आहे, म्हणजे अर्धा फुटाच्या पुढं इतका लांब आणि आकर्षक असं फळ तयार होतं मल्लिकाचं.
आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या मातीत याला तुम्ही हाय डेन्सिटी प्लांट सुद्धा, म्हणजे इस्रायल तंत्रज्ञान 3 बाय 14 फूट,
मला बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केलं होतं की सर पट्टीने मोजून बघा किती आहे तो, आणि प्रत्यक्ष त्याचा व्हिडिओ करून टाका.
3 बाय 12 फूट किंवा 6 बाय 14 फूट अशा पद्धतीने तुम्ही याची लागवड करू शकता आणि चांगलं मल्लिकाचं उत्पादन घेऊ शकता.
तर तुम्हाला प्रत्यक्ष व्हिडिओ करून टाकलेला आहे. मल्लिकाची साईज तुम्ही बघितली, सुंदर आकर्षक रंग, चव मस्त, पातळ कोय आणि जास्तीत जास्त मांस ह्या आंब्यामध्ये असते आणि त्याच्यामुळे हा आंबा फारच आकर्षक आणि टनेजच्या बाबतीत चांगला आपल्याला रिझल्ट देईल.
कशी वाटली माहिती नक्की लोकांना शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.
धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.